मध्ये राष्ट्रवादीचे दौलत दरोडा यांनी बाजी मारली आहे, तर चोपड्यामध्ये शिवसेनेच्या चंद्रकांत सोनवणे यांनी विजय मिळवलाय. जुन्नरमध्ये अपक्ष शरद सोनवणेंना त्र्याहत्तर हजार मतांची आघाडी आहे. अमळनेरमध्ये राष्ट्रवादीचे अनिल पाटील जिंकतायत. तर संगमनेरमधली मोठी अपडेट, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात पराभूत. या घडीची सगळ्यात मोठी अपडेट, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात संगमनेरमध्ये पराभूत झालेले आहेत. शिराळामध्ये भाजपचे सत्यजित देशमुख जिंकतायत. वैजापूर इकडे देखील शिवसेनेचा उमेदवार जिंकतोय. मात्र संगमनेर मधला हा धक्कादायक निकाल म्हणावा लागेल. काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांना पराभवाचा धक्का बसतोय. काही अपडेट घेऊन भारती आली आहे. भारती,
अर्थात संगमनेरचा निकाल सांगायलाच मी इथे आलेली आहे की बाळासाहेब थोरात सातत्याने सकाळपासून आपल्याला पाहायचे पाहत होतो की प्रत्येक फेरीत ते मागे होते, मात्र आत्ता काही वेळापूर्वी ते पराभूत झाल्याची घोषणा झाली आहे. त्याच पद्धतीने क्षितिज ठाकूर, बवियाचे क्षितिज ठाकूर हे सुद्धा पराभूत झालेले आहेत. त्यामुळे जे आपण म्हणू शकतो की जिथे खरं तर कल्पना नव्हती अशा पद्धतीचे हे दोन महत्त्वाचे मोठे निकाल आहेत. दोन्ही ठिकाणी आत्ताच घोषणा झाली आहे आणि पराभूत झालेले आहेत ते दोघे.
तर दोन महत्वाचे निकाल आता समोर आलेले आहेत आणि अर्थातच आठ वेळा जिंकलेले होते बाळासाहेब थोरात, मात्र नवव्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागलाय. पूर्वी पुन्हा एकदा आपण चर्चेसाठी जाऊया.
इतके मोठे धक्के कसे बसतात आणि इतका एकतर्फी निकाल काय याचाच कार्यकारण भाव आपण समजून घेतोय. पुन्हा एकदा सरिता मॅडमकडे जाते, आपण पुन्हा एकदा या चर्चेला सुरुवात करूया.
आपली चर्चा ह्या टप्प्यावर संपली होती. केतकर सरांशी चर्चा सुरू होती. आपण रेवडीबद्दल म्हटलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक वेळा रेवडी हे हा शब्द वापरत आले आणि तेच कुठंतरी भाजपानं महायुतीच्या सरकारनं राज्यात केलेलं आपण बघितलं. यात दुमत असायचं कारण नाही. पण काँग्रेसनं सुद्धा आपल्या मॅनिफेस्टोमध्ये त्याच पंधराशे रुपयाचं तीन हजार देणार असं म्हटल्यानंतर सुद्धा जर रेवडी हे महत्वाचं कारण असेल तर काँग्रेसला विजय का नाही मिळू शकला?
साधं कारण आहे, इथे प्रत्यक्ष मिळालेली होती ना रेवडी हातात, ती प्रॉमिस केलेली रेवडी आहे, पुढची रेवडी आहे.
हम्म.
इथे हातात प्रत्यक्षात रेवडी मिळालेली आहे, मग ज्यांनी रेवडी आता दिलेली आहे हातात त्यांना मत देऊया असं त्यांनी म्हटलं.
हम्म. हम्म.
आणि काँग्रेसनी हा रेवडी मुद्दा कधीही काढलेला नाही.
हम्म. हम्म.
एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तर मध्ये वीस कलमी कार्यक्रमामधले दहा रेवडी आहेत.
हम्म. हम्म.
आदिवासींना घरं दिलेली आहेत, कर्जमाफ्या झालेल्या आहेत, त्यानंतर वृद्धांना पेन्शन दिले, संजय गांधी निराधार योजना काढली, या सगळ्या रेवड्याच होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेला फक्त मोदींची अशी टिंगल करण्याची पद्धत अजून यायची होती आपल्या देशामध्ये, ती आली, नंतर रेवड्यांची टिंगल सुरू झाली.
हम्म. हम्म. हम्म.
मग नंतर भाजपने स्वतःच रेवड्या वाटायला सुरुवात केली.
हम्म. हम्म. राजूजी काहीतरी म्हणतात आहेत, त्यांच्याकडे जाऊया. हा.
नाही, प्रश्न असा झाला की आमच्याकडून जी योजना जाहीर करण्यात आली ती योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घ्या किंवा वयोश्री योजना घ्या किंवा अप्रेंटिसशिपच्या योजना घ्या, आम्ही सगळे पैसे हे लोकांना दिले. महाविकास आघाडीचं काय झालं की त्यांनी प्रथम आम्हाला विरोध केला, प्रथम महिलांना विरोध केला, महिलांना वेगवेगळ्या गोष्टी म्हणाले की बाबा लाच घेतात का, विकल्या जात आहेत का, आणि या सगळ्या गोष्टी केल्या आणि मग नंतर त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी त्याच गोष्टी टाकल्या. मग जे अगोदर विरोध करतायत, पैसे कुठून आणले, महिलांना वेगवेगळ्या पद्धतीने विरोध केला, मग त्याच्यामुळे लोकांमध्ये ही परिस्थिती झाली की जे लोक विरोध करत होते तेच आता परत टाकतायत, तर यांच्यावर विश्वास किती ठेवायचा. आणि त्याचा एक खूप परिणाम म्हणजे खाली ज्यावेळी आम्ही प्रचार करत होतो त्यावेळी लोकांच्या बहिणींच्या माया माऊलींच्या रिॲक्शन्स होत्या की हे लोक आपल्याला विरोध करत होते, हे लाचखोर बोलत होते, हे विकत घेण्याची भाषा करत होते आणि आता हेच म्हणतायत, तर ह्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा.
नक्कीच हा हा एक मुद्दा आहे. भाई मी आपल्याकडे येते, पण एका एक वेगळा मुद्दा घेऊन येते. बाळा.